Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या भागामध्ये एवढा पाऊस पडला एवढा पाऊस पडला आहे की मागील शंभर वर्षामध्ये एवढा पाऊस पडला नव्हता. जवळजवळ सगळी पिकं वाहून गेलेत आणि काही पिकांचं नुकसान झालं आहे, तरी पण एवढा पाऊस असताना सुद्धा हा प्लॉट सक्सेस झाला आहे. रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech बारामती परांडा तालुका प्रतिनिधी. मी आज आलो अशा एरियामध्ये जे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. मराठवाडा म्हणलं की लोक बघतात वेगळ्या दृष्टीने की जिथं काही पिकत नाही, मागासला एरिया. परंतु मराठवाड्यातलं धाराशिव जिल्हा, त्यातलं परांडा तालुका, त्यातलं हे राजुरी हे गाव, या गावामध्ये राजुरी टाकळी गावामध्ये एक शेतकरी बंधूंनी असा वेगळा प्रयोग केला आहे आणि तो त्यांनी सक्सेस केला आपल्या रामाच्या औषधावरती. ह्या भागामध्ये एवढा पाऊस पडला एवढा पाऊस पडला आहे की मागील शंभर वर्षामध्ये एवढा पाऊस पडला नव्हता. जवळजवळ सगळी पिकं वाहून गेलेत आणि काही पिकांचं नुकसान झालं आहे, तरी पण एवढा पाऊस असताना सुद्धा हा प्लॉट सक्सेस झाला आहे. ते आपण ऐकूया त्यांच्या तोंडून. तर प्रथमतः आपण ह्या भागामध्ये जे आपले काम करतात प्रतिनिधी, त्यांच्या माध्यमातून त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव तुषार लटके, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आपण हे पूर्ण पाठीमागची जी बाग लखडलेली दिसते बोरांची, ह्या पूर्ण बागेला आपण रामा ॲग्रोटेकची उत्पन्ने वापरलेली आहेत. तरी आपण ह्या शेतकऱ्यांना विचारू की ह्याची प्रक्रिया कशी आहे, शेतकऱ्यांची ओळख करून देऊ.
माझं नाव विष्णू दशरथ जगदाळे, राहणार टाकळी, तालुका परांडा.
किती एकर क्षेत्र आहे
दोन एकर क्षेत्र आहे, सहाशे रोपं.
आणि किती रोप आहेत?
तर आपण आपल्या बागेसाठी सुरुवातीपासून काय काय वापरले?
आपण आपल्या बागेसाठी रामा ॲग्रोटेकचे औषध वापरलेले आहेत. तर
रामा ॲग्रोटेकचं काय काय केंद्र वापरले त्याला? ज्ञानशक्ती वापरले, बायोसमृद्धी वापरले,
वायू समृद्धी आपण वापरलेला आहे, वायुसृष्टी वापरलेले आहे, रूट मॅजिक, nim_karanj आणि फवारणीसाठी Rama gold, magic, Rama magic आणि ते लॉगिंग.
बायोसृष्टी वापरले, रोड मॅजिक वापरले, फवारणीसाठी Rama magic. बरं, आपण हां, आपली झाडं किती आहेत टोटल?
हे सहाशे झाडे आहेत.
टोटल सहाशे झाडं आहे. म्हणजे किती एकरात प्लॉट आहे आपला टोटल? ही
हे दोन एकरचा प्लॉट आहे.
दोन एकराचा प्लॉट आहे. तर दोन एकरात पूर्ण अशी सेटिंग आहे का आपली?
हो, सगळ्या झाडांना अशी सेटिंग आहे, काय कमी नाही, काय नाही, काय नाही.
कुठं काय कमी?
जास्त सेटिंग आहे, झाडं वाकलेली आहेत आपली.
सगळी वाकलेली आहे ती.
हां,
ही कशाची कामाला आहे टोटल?
हे रामा ॲग्रोटेकच्या औषधाची कमाल आहे.
खरं आहे का?
खरं खरं आहे,
सगळं एक नंबर.
मला काय म्हणायचं आहे, सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस रोपं धरली त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट Rama Agrotech चालू केलं का अगोदर रासायनिक चालू होतं?
एक नंबर आहे. हां, आधीवर आपण थोडं रासायनिक वापरलं होतं,
हां,
हां,
पण पुन्हा त्याचा काय रिझल्ट दिसलेला नसल्यामुळे आपण रामा ॲग्रोटेकची औषधं वापरायला चालू केली.
त्याचा रिझल्ट
ते
साधारण किती महिने रासायनिक वापरले तुम्ही ह्याला?
एक महिना दीड महिना वापरलं होतं, पण काय रिझल्टच दाखवीत नसायची.
खर्च
खर्च जास्त होता ना रामा त्या रासायनिक औषधाचा, रासायनिकचा
रासायनिकचा
तुम्हाला ह्याच्यात सुरुवातीला काय काय अडचणी आल्या? म्हणजे बाग ज्यावेळेस तुम्हाला सेट करायची किंवा काय काय व्हायचं, म्हणजे प्रॉब्लेम काय यायचे?
प्रॉब्लेम काय, हा फळ फुलगळ ही व्हायची ना, मधमाशी नव्हती, मग सेटिंग होत नव्हती.
फुलगळ होत होती, मधमाशी नव्हती, जास्त पावसामुळे मुळी बंद राहते कंटिन्यू.
ओके, बरं सर, तुम्ही यांना सेटिंग हां सेटिंगसाठी किंवा कसं नियोजन?
हां हां सेटिंग सेटिंगला एक नंबर रामा ॲग्रोटेकनं आपल्याला औषधाच्या मार्फत सेटिंग झालेली.
बरं, आता तुमचे बंधू आहेत या पुढं. तुमचं नाव मला पूर्ण सांगा, नाव तुमचं.
माझं नाव रामा दसरा जगदाळे.
तुम्ही आता बंधू तुम्ही दोघं बघता बरोबर हे?
हां, आम्ही दोघं बघतो.
आज तुम्ही एवढ्या बागा फिरलाय, असं माल कुठे दिसला तुम्हाला कुठल्या बागेमध्ये?
नाही दिसलं तर हां हां.
हां, आज तुमच्या बागेत व्यापारी व्यापारी काय सांगितलं तुम्हाला?
यापर्यंत काय सांगितलं ते आम्ही म्हणला लय बागा बघितल्या, अशी बाग म्हणला मला माल काढायला म्हणलं तर एवढीच बाग आहे.
हां, बर बर,
हां, बागा अशा नाही त्या म्हणला कुठंच.
हां
आता दोन चार दिवस झालं ती मला घेऊन गेला, रोज फोन करतोय पण मीच त्याला रिस्पॉन्स देणार नाही. म्हणलं थांबा जरा, त्याला मागं लागूया थोडं.
का बरं तुम्ही आता मार्केटला थोडाफार माल नेणार, किती माल नाही काढला आपल्या ह्यातला?
म्हणजे इथं उलट झालं की शेतकरी व्यापाऱ्याच्या मागं लागतो, तुम्ही व्यापाऱ्याला तुमच्या मागं पळवताय.
हे सातशे आठशे किलो निघलाय, तीच मागं लागला. हां, तीच मागं लागलाय दोन चार दिवस झालं.
थोडक्यात म्हणजे उलट झालंय, शेतकरी व्यापारी मागावा लागतो माल न्या माल न्या, पण व्यापारी तुमच्या मागला अरे माल द्या माल द्या, बरोबर?
तर त्याला कळतंयच ना, आता दोन वळी तोडल्या की रोज एक टन निघायचं आहे.
आता मालाची काय आपली मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
एक
एक
एक नंबर आहे.
नंबर.
नंबर, बरोबर?
हां
ड्रम घेऊन चला.
ही कमाल कशामध्ये झाली बस, कशामध्ये झाली सगळी आपली कमाली?
हां, हे काय हे बायो बायो समृद्धी, बायो समृद्धी मालाला ते मुळे चालली चांगली सेटिंग झाली.
ह्या कशामध्ये झाली कमाल सगळी आपली? तुम्ही सेटिंगला काय सेटिंगला काय वापरलं आणि काय झालं तुमचं मालाला? सेटिंग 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 भरपूर झालं, बरोबर? भरपूर सेटिंग झाला, शिवाय सेटिंग तुमचं गळलं नाही.
हां हां हां, गळलं नाही.
आपण परत काय केलंय, माल पाहूनसाठी सृष्टी वापरलाय.
हां, सृष्टी वापरली,
सृष्टी वापरली आपण, एक नंबर रिझल्ट आहे सर,
हाय का खरं रिझल्ट आहे का याचा?
ह्याचा रिझल्ट आहे.
हा रिझल्ट नंबर एक आहे.
एक नंबर एक नंबर रिझल्ट
हा,
हम्म.
आहे सृष्टीचा.
आता व्यापारी माल मागून जातो, तुम्ही दिलं नाही, तुम्ही आता
हां,
हम्म.
थोडाफार माल हार्वेस्टिंग
मालावर चमक बी बघा ना तुम्ही,
हम्म.
बायोसृष्टी सोडल्यापासून तुमच्या मालात किती फरक पडला फुगवणीत?
चकाकी. हां,
चांगला म्हणजे त्याला दोन दिवसात रिझल्ट आला.
फुगवायला भरपूर फुगवीत आहे माल बायोसृष्टी.
त्याला चिकटपट्टी मारून ठेवली होती मी
दोन दिवसाचा रिझल्ट आला. आणि सृष्टी आपल्या सेटिंगसाठी कशा काय रिझल्ट आला तुम्हाला?
सेटिंगसाठी का ती
एकदम टाईट रिझल्ट म्हणलं तर तुम्ही
ते रामा मॅजिक आहे का त्याने,
ना
Fruit magic,
हां
रामा मॅजिक
Rama magic.
हां
त्याने ते फवारलं का त्याने माशी आली.
बसतो माशी आली,
माशी आल्यामुळं ते फुलगळ तौर ही सगळा ती म्हणजे
ज्यावेळेस पंधरा दिवस
माल तुमचा माल गळला पण जास्त नाही, माल गळ कमी झाली, बरोबर?
जास्त सेटिंग झाली.
लोकांचा माल येतो पण गळतो, सेटिंग होत नाही, पण आपलं सेटिंग जो शंभर सेटिंग झालेलं आहे.
हां, कमी झाला. हां, गळतो. हां. हम्म हम्म.
हां,
आपल्या रामा मॅजिकमुळे पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस असताना आपल्या म मधमाशी किती होती आपल्या पोटामध्ये?
नाही लय माश्या होत्या, मवाळ बसली बागात आमच्या.
हो, मासे मावळा.
हो, ही
हे कसे शक्य आहे रामा
राम्याची मला
रामा मॅजिक
मॅजिकमुळे?
तर मग मला सांगायचं, तुम्ही आता हार्वेस्टिंग माल ह्यातला काढला थोडाफार, माल कसा गेला मार्केट, कसा किलो गेला माल तुमचा मार्केटला?
हम्म. गेला पंचावन्न साठ पासष्ट रुपयाने.
हां, म्हणजे हायेस्ट पाच रुपये गेला, बरोबर?
हां.
आता बघितलं तर मार्केटला बघताय मित्रांनो की माल त्याला पानं कमी माल जास्त आणि झाड पूर्ण वाकले सगळे मालाच्या वजनानं.
हम्म.
कमीत कमी एक झाड शंभर किलो खाली नसणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हा पहिलाच भार आहे.
शेतकरी मित्रांनो, ह्याला एवढी सेटिंग लागली की ह्याला पाला कमी फळ जास्त आहे.
पहिल्याच वर्षी
आणि ही आठ आठ दिवस ज्या पट आठ दिवस ऊन नसताना सध्या ही शक्य झालेलं आहे. ज्यावेळेस आठ आठ दिवस आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये पाऊस चालू होता, अतिवृष्टी चालू होती, त्या टायमाला इथं कंटिन्यू पाणी वाहत असताना देखील आपल्या बोरीच्या प्लॉटला एवढी सेटिंग झालेली आहे की सध्या पूर्ण बोर लकडले. तारानं ह्यांना वरी बांधली तरी बी तारा खाली आल्या, त्या कुठं तारा तुटल्या त्या, एवढी जबरदस्त सेटिंग आलेली आहे बोरीला.
बरं
हे फक्त रामा ॲग्रोटेकमुळे शक्य झालंय. तरी शेतकऱ्यांची आणखी
बरं मात्र मी काय म्हणतो, आपल्या भागामध्ये आपला भाग म्हणजे माग असलेला म्हणते, दुष्काळ भाग म्हणते, मराठवाडा लोकांचा बघा दृष्टिकोन असा वेगळा असतो, पण तुम्ही काय केलं, वेगळा प्रयोग केला या भागामध्ये, बरोबर?
हम्म, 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 हम्म. हो एकदाच. हां हां.
आपल्या अख्ख्या एरियात बघितलं तालुक्यात कुठं मला वाटत नाही की बाबा बोरी लावली असेल.
झाला ह्या कंपनीमुळे आपला सक्सेस म्हणायचा.
हां, कशामध्ये झालं सगळं आपलं रामायण, बरोबर का?
हे रामा. हां.
म्हणजे जे अशक्य शक्य झालं, बरोबर का?
हम्म. आणि निवळ संग पाणी वाहत होतं पंधरा वीस दिवस यातनं, वीस दिवस
कंप्लीट आता बघा पंधरा मेला पाऊस झाला कंप्लीट,
किती पाणी होतं याच्यात साधारण?
लय होतं.
पाणी इतकं गोठ्या इतकं होतं, पण निवळ संघ सगळ्या बागातनं पाणी व्हायचं,
बागेत पाणी वाहिलंय तरी आपला प्लॉट कसा आहे,
पूर्ण बागेतनं पाणी वाहत होतं, पूर्ण
वाहत होतं पंधरा वीस दिवस वाहत होतं.
पंधरा वीस पाणी वाहिलं तरी प्लॉट आपला कसा आहे एकदम ओके.
बागेतनं पाणी वाहत होतं.
हां.
मुळीला कुठं प्रॉब्लेम आला का?
मुळीला का कुठं नाही ते मग काय हे सोडलं आम्ही
आपलं nim_karanj सोडलं आपण त्याला खाल्लं, काय काय सोडलं, nim_karanj कापूर सोडलंय खाल्लं, रूट मॅजिक
औषध सोल
रोट मॅजिक मुळीसाठी
सोडलंय,
रोड मॅजिक.
सोडलेलं आहे,
व्यामॅक्स सोडलंय, बायोक्रन सोडलंय, सोडलंय सगळं,
बायोसुर बायो समृद्धी
हम्म सोडलंय सोडलंय.
ब्रश ब्रश सोडलेलं आहे.
बायोसृष्टी सगळं सोडलंय खाल्लं.
हम्म.
ही सगळी जी कमाली कशाची आपल्या रामडेकच्या जैविक खताची कमाली आपली, बरोबर का?
क हां जैविक खत आहे. हां हां.
आता जे आता आपल्या भागात शेतकरी आहेत, आता मग कुठलं आता रामाडे कसं आहे, फक्त बोर नाही, तुमचा आंबा असो, डाळिंब, कुठले पीक असू द्या, सगळ्या पिकाचे औषध आपल्याकडे कसे आहेत, रामाडेकडे आहेत.
हम्म.
तुमच्या शेतात ऊस ऊसाला बी दिलं, इथं भागात कांद्याला बी दिलं, प्रत्येक पिकाला दिलंय.
हां. हम्म.
तुमचं काय म्हणणं बा, शेतकरी आपल्या भागात कसं, आपला शेतकरी भाग ह्या भागात कसं आहे, शेतकरी सहजासहजी नवीन प्रयोग करत नाही, हां, पारंपरिक पद्धत करतो, पण आता सध्या काळाची गरज आहे, शेतकऱ्यांनी बदललं पाहिजे, नवीन युगानुसार नवीन प्रकारे शेती केली पाहिजे.
हम्म, हम्म.
तुमचं काय मत, शेतकऱ्याला काय तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हां बरोबर. नाही नाही, हीच शेतकऱ्यांनी ही वापरलंच पाहिजे,
हां,
राम ॲग्रो कंपनी.
वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे, बरोबर. आणि काय होतं, आपल्या खर्चामध्ये बचत आणि उत्पन्नामध्ये वाढ होते.
हां बचत होते. आम्ही बी आता महिना दीड महिना वापरलं रासायनिक, काय खर्च त्या डबल आहे.
हां, तुमचा बरं मला मी काय म्हणतो, तफावत सांगा, राष्ट्रीय मध्ये ह्यामध्ये फरक काय वाटला तुम्हाला?
हां रासायनिक आणि ह्यात काय रासायनिक फवारलं, काय रासायनिक औषधं ही फवारली का आपण,
हम्म हम्म
हां हां बरोबर आहे.
काय एक तर आपल्याला सेटिंगसाठी माशी पाहिजे,
हां हो,
बरं, माशी पाहिजे. हां हां,
माशी गायबच येतच नाही.
माशी रासायनिक नाही येतच नाही. हां बरोबर आहे.
हा आणि ह्यानी कसं होतंय, ते आपल्याला फरक बी पडतोय कुठं बोरी म्हणा काय म्हणा, काय माल सेटिंग ही गळायची थांबती सगळी, आणि माशी राहते. माशी असली की सेटिंग ऑटोमॅटिक लागते.
सेटिंग ऑटोमॅटिकच होते, काय विषय नाही.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात ह्यावरती?
हो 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 हाय हाय.
हां, एकदम समाधानी आहात.
दुसऱ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का सगळं प्रोडक्ट आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे का?
हं? हां वापरायला पाहिजे.
बरं, तुम्हाला
काय याच्यात दम आहे का? काय वाटतंय तुम्हाला, दम आहे का आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमध्ये दम आहे का?
हां दम ह्याच्यात दम नसता तर आमची झाडं खाली झोपली नसती की.
<laughs>
ह्याच्यात ह्याच्यात जर आहे का ह्याच्यात दम नसला.
म्हणजे ह्याच्यात सगळे सगळी ताकद ही रामा ॲग्रोटेकचीच आहे ह्याच्यामध्ये.
हां हां रामा ॲग्रोटेक कंपनी सक्सेस झालाय.
हे रामा ॲग्रोटेकमुळेच एवढ्या वातावरणात ही सक्सेस झालेला प्लॉट आहे.
हां.
नात करते काय असं दाखवा लागतंय. कशी क्वालिटी क्वांटिटी मला Rama agro company,
कशाची कमाल आहे? आणि आपल्या आता बागेला बोर एवढी लागली, पाणी कमी बोर जास्त आहे, कशाची कमाल आहे?
Rama agro कंपनीच्या औषधाचे औषधाचे.
कशाची? रामाच्या औषध, बरोबर. शेतकरी मित्रांनो, बळीराजांनी आपल्या कंपनी विश्वास ठेवला, प्रोडक्ट विश्वास ठेवला आणि त्यांनी आपला ह्या बोरीचा प्रयोग सक्सेस केला, उत्पादन भरपूर काढलं, तर कंपनी करतो सलाम करतेच, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून कंपनी त्यांचा आम्ही एक सन्मान करतोय, तो त्यांनी स्वीकार करावा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामा ॲग्रोच्या वतीने एक फुल नाही फुलाची पाकळी शेतकऱ्याचा सन्मान करण्यात आला आहे हा. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
नाद केला पण
वाया नाही गेला,
वाया नाही गेला,
नाद केला पण.
वाया नाही गेला.
वाया नाही गेला.
रामा जगदाळे यांचे बांधकरी आहेत, त्यांना विचारू आपण की यांनी रामाडे वापरण्याचा फरक त्यांना काय जाणवला. नमस्कार साहेब, तुमचं मला नाव आणि पूर्ण ओळख सांगा.
नमस्कार साहेब, माझं नाव बाळासाहेब वसंत गंभीरे, राहणार राजुरी.
हं.
काय मी रामा जगदाळेचा शेजारी असून काय त्यांनी बोर लावली, आम्हाला वाटलं एका वर्षात कुठलं उत्पन्न निघतंय, काय काही शक्यच नाही.
बर बर हं. हं. म्हणजे तुम्हाला खरं वाटत नव्हतं? हां बरोबर, हां
वर्षात कुठं फळ लागतं होय बोरीला? कमीत कमी दोन तीन वर्ष फळबाग लावायची म्हणल्यावर तीन चार वर्षांनी फळ चालू होतं.
बरोबर आहे, हां
तर पहिल्याच वर्षी बघतो तर काय फळच फळ काय. मग आम्हालाही वाटलं आयला मस्त.
हां
मग त्याला म्हणलं हा रिझल्ट कशाचा आला आहे, काय भानगड काय आहे?
हां हां
त्याने सांगितलं ही सगळी कमाल आहे, ती रामा ॲग्रोटेकची कमाल आहे. काय शक्यच नाही, एका वर्षात फळं येऊ शकत नाही एवढं.
म्हणजे तुमचा विश्वास बसत बसला होता का अगोदर?
आता टोटल बघायचं म्हणलं तर पूर्ण झाडं खाली टाकले ती आणि
आता आता आपल्या भागात परांडा तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात भरपूर पाऊस पडला, अख्ख्या माडवर सगळ्यात जास्त पाऊस पडला आपल्या तालुक्यात पडला आहे.
आपल्या तालुक्यात पडला आहे.
जो पन्नास टक्के क्षेत्र वाहून गेलं आपलं, बरोबर?
हो हो हो,
इतका पाऊस पडलाय कुठले पीक राहिलेलं नाही आपल्या भागामध्ये.
शक्यच नाही, चौकट पाणी सध्या
तालुक्यामध्ये नव्याण्णव टक्के पीक काय झाले ती जमीन झाली ती, तरी पण आपलं काय झालं
जमीन झाली.
हो,
एवढ्या पावसात टिकून राहिले.
एकच नंबर माल आहे, क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे.
तुम्ही काय सांगू शकता कंपनीबद्दल, काय औषधाबद्दल काय सांगता, प्रोडक्टबद्दल आमच्या?
एकतर ही ह्याच्यावर साईड इफेक्ट कुठलं नाहीत, काय नॅचरल आहे ही सगळं.
साईड पण नाही महत्त्वाचा, बरं नॅचरल आहे.
काय लोकांना खाण्यासाठी फळबाग म्हणून एक.
हा आता आम्ही बघा काल ह्यांनी लोहा किंग आणि ही फवारले, कुठलं आपलं
नेमकरच
nim_karanj, हां, इनबिल्ट
nim_karanj, बरोबर का? तर आम्ही न धुता फळ खाल्ले.
हा.
ठीक आहे.
काय आता काल काय फवारलं आपण भुरीसाठी nim_karanj इनबिल्ट आणि ही लोहा किंग आळीसाठी फवारले.
nim_karanj आणि इनबिल्ट फवारलाय
हम्म.
आळीचा प्रॉब्लेम दिसला कुठं आपल्याला?
नाहीच, बघा तुम्ही खाऊन.
काय फवारलं आळीला आपण?
हे लोकिंग
लोहा
कंटिन्यू फवारलं, दहा दिवस घेतला लोहा किंगमुळे आपल्या प्लॉट कुठं आळीचा प्रादुर्भाव नाही, आळी गायब झालेली आहे.
हम्म हम्म दहा. नाही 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 झाली.
आणि शिवाय आपण खायताला न धुता तुम्ही खाल्ले, आम्ही खाल्ली फळं, बरोबर?
कालच फवारली आणि कालच लेकरांनी खाल्ली आमच्या.
हां, म्हणजे कुठला साईड आहे का देवी औषधाचे?
हं. जैविक आहे, जैविक
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठलंही पीक असू द्या, तुमचं पिकाचे जर व्यवस्थित आणायचं असेल, तुमचं मग आंब्यापासून ते कुठले बी कुठले पीक म्हणजे तुमचं कडबा असू द्या, मका असू द्या, ऊस असू द्या, तूर असू द्या, सोयाबीन, कुठले पीक असू द्या, सगळ्या पिकासाठी तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आपले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. मी परांड्यातून जवळा सर्कलला पूर्ण रामा ॲग्रोटेकचं काम सांभाळतोय. पूर्ण रामा ॲग्रोटेकचा कुठे बी कुठल्या बी शेतीला, केळी असू द्या, टमाटे असू द्या, मिरची असू द्या, बोर असू द्या, ऊस असू द्या, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक पिकावर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपलं परांड्यामध्ये शॉप आहे. त्या परांड्यामध्ये शॉपला येऊन कधी तुम्ही भेटू शकता. आणि माझा तुम्हाला संपर्क बी नंबर देतो मी तुम्हाला. नंबर माझा त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ एक्क्याण्णव चौसष्ट.
तुम्ही रामाडे प्रोडक्ट वापरली, आमच्यावर विश्वास ठेवला, त्यावर तुमचे आभार मानतो. शिवाय आपण आता ही पहिला शूट झाला आहे, अजून आपला माल भरपूर निघणार आहे, आपण सेकंड शूट हार्वेस्टिंग घेणार आहोत.
निघणार आहे. हां. हम्म.
तर तुम्ही त्याबद्दल तुमचे धन्यवाद मान आपला आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, कमाल है,
रामकृष्ण हरी. कमाल.
राम आहे तर
कमाल है.